पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळं मान्सूनचे वारे पुन्हा सक्रिय झालेत. त्यामुळे कोकण किनारपट्टीसह मध्य Maharashtra तील घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा जोर वाढलाय. पुणे शहरात तसंच परिसरातील घाटमाथ्यावर देखील जोरदार पावसाची नोंद झाली आहे. खडकवासला धरण क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. काल मंगळवारी रात्री खडकवासला धरणातून तब्बल पस्तीस हजार क्युसेसनं पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे पुणे शहरातील मुठा नदीच्या काठावरील भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याचा धोका लक्षात घेता नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या विसर्गामुळे पुण्यातील भिडे पूल पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सिंहगड रोड येथील एकता नगरी परिसरातील काही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. त्यामुळे तेथील नागरिकांना पुन्हा एकदा अडचणींचा सामना करावा लागतोय. मंगळवार रात्रीपासून महापालिका प्रशासन आणि अग्निशमन दलाचे कर्मचारी सतत या भागात कार्यरत असून सुरक्षिततेच्या दृष्टीनं नागरिकांना स्थलांतरित करण्यात येत आहे. शहर तसंच घाटमाथ्यावर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे खडकवासला धरण क्षेत्रातील जलसाठ्यात मोठी वाढ झाली आहे. सिंहगड रोडवरील एकता नगरी परिसरात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे पुणे महानगरपालिका आणि आपत्कालीन यंत्रणांकडून तातडीनं कारवाई करत या भागातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं जात आहे. पुण्यातील कल्याणीनगर मुंढवा परिसरातील हे मुळामुठा नदीचे दृश्य. बंड गार्डन बंधाऱ्यावरून नदीत नव्वद हजार क्युसेस पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रात पूर नियंत्रणासाठी सोडण्यात आलेल्या विसर्गामध्ये वाढ करून आज सायंकाळी साडेपाच वाजता एक लाख दहा हजार क्युसेस एवढा विसर्ग सोडण्यात येत आहे. सदर विसर्गामध्ये आवश्यकतेनुसार आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पंढरपूर शहरातील नदीकाठच्या परिसरास पुराचा फटका बसणार असून गोपाळपूर पूल उद्या पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. आज सायंकाळी पंढरपुरात भीमा नदीचं पाणी पातळी चारशे पंचावन्न मीटरवरून वाहत आहे, तर विसर्ग एक लाख चोवीस हजार सातशे चौसष्ट इतका आहे. व्यास नारायण झोपडपट्टी परिसरातील नदीलगतच्या झोपडपट्टीवासियांना स्थलांतरित करण्याच्या हालचाली प्रशासनाकडून सुरू झाल्या आहेत.